नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की सार्थक आणि आनंदीने सुखदाला सेम टू सेम एकाच डिझाईनचा शालू गिफ्ट देण्याचे ठरवलेले असते. डिझाईन तर दोघांनी सेम टू सेम केलेली असते. तेव्हा मात्र सुखदाला समजते की या दोघांची चॉईस एकच का असेल. तेव्हा सुखदा थोडी विचारात पडलेली असते. परंतु ज्या वृंदा आणि शलाका असतात तर ते डिझाईनचे कागद ते पळवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना असे वाटत असते की सुखदा आणि सार्थक या दोघांचे लग्न होऊ नये आणि या लग्नामध्ये काहीतरी अडथळा आपण नक्की तयार करू, म्हणून त्या सार्थकच्या रूममधील त्या डिझाईनचे कागद चोरतात आणि तेव्हा आनंदी त्यांना पकडते. सार्थक मात्र आनंदीला याचा जाब विचारत असतो की ते डिझाईन्स गेले कुठे असतील, म्हणून आनंदीला संशय येतो की नक्की हे काम वृंदा आणि शलाका या दोघींचेच असेल, म्हणून ती त्यांना चांगली जाब विचारते की तुम्ही डिझाईनचे कागद कुठे ठेवलेले आहे, जर ते माझ्याकडे दिले नाही तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, कारण तुम्ही ज्या आनंदीला त्रास देत होता ती आनंदी आता मी राहिलेली नाही, परंतु एक कल्याणी बनून सुखदाची मैत्रीण आलेली आहे आणि सुखदाच्या केसाला जरी धक्का लागला तर मी तुम्हाला सोडणार नाही, म्हणून त्यांची पळताभुई तिने केलेली असते आणि चांगले धमकावलेले सुद्धा असते. तेव्हा वृंदा आणि शलाकाकडे त्या डिझाईनचे पेपर्स सापडतात, तर आनंदी त्या डिझाईनचे पेपर्सही सार्थकच्या हातात देते. त्यानंतर सार्थक अजूनसुद्धा आनंदीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की आनंदी प्लीज तुम्ही तयार व्हा, कारण विशाल आणि तुमच्यामध्ये कोणतंही नातं नाही, परंतु जे आहे ते तुम्ही लपवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी तुमच्या डोळ्यामध्ये माझ्याविषयी जे प्रेम आहे ते तर पाहतोच, परंतु यामागे नक्की काय कारण आहे हे तर मी शोधून काढेलच. तेव्हा मात्र आनंदीला खूप मोठे एक टेन्शन असते आणि तिने विशालची मदत घेऊन हे सर्व तिने सांगण्याचा प्रयत्न तर केलेलाच असतो, परंतु आनंदीने जे काही विशालसोबत लग्नाचे नाटक केलेले आहे ते आनंदीच्या घरी म्हणजे अण्णा, मालती, लीना आणि मनोज यांना कुणालाही माहिती नसते. परंतु आनंदीने एक खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो. जेव्हा सुखदा, आनंदी, सार्थक हे अण्णांच्या घरी म्हणजे वर्तकांच्या घरी येतात, तेव्हा तेथे आल्यानंतर कारण अण्णा आणि मालतीने सार्थक, आनंदी आणि सुखदा यांना घरी बोलावून घेतलेले असते, कारण आज तर घरी गोडाचे जेवण बनवलेले असते, म्हणून मालती आणि लीनाला असे वाटत असते की आनंदीला सुद्धा आपण जेवणासाठी घरी बोलवूयात आणि मालती सार्थकला सुद्धा काही सत्य सांगणार असते, कारण तिला आपल्या मुलीचे सुख हे व्हायचे असते, कारण आपल्या मुलीचा हक्क दुसऱ्या कुणाला का देत असेल म्हणून तिला आनंदीचा थोडासा रागसुद्धा असतो. परंतु सुखदाला सुद्धा तिला दुखवायचे नसते. सुखदासुद्धा त्यांच्या एका मुलीसारखीच असते, म्हणून आनंदीबरोबर त्यांनी सुखदाला सुद्धा घरी बोलावून घेतलेले असते. सुखदा तर खूपच खुश असते, कारण आनंदी जेव्हा इकडे आलेली नव्हती तेव्हा मात्र सुखदा ही आई आणि अण्णांना एका मुलीचे प्रेम देत होते. त्यामुळे सुखदावर सुद्धा सर्वजण खूप खुश असतात. तेव्हा घरी आल्यानंतर सर्वजण अगदी खुश असतात. तर लीना म्हणत असते की आनंदी, अगं आम्ही गणपती बाप्पाच्या सीझनमध्ये जी मोदक आणि लाडूची ऑर्डर घेतलेली होती त्याने आम्हाला खरंच खूप मोठा नफा मिळाला आणि हे सर्व तुझंच पायगुण आहे. ते ऐकून तर आनंदी खूपच खुश असते. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, आनंदीचा तर पायगुण हा तुमच्यासाठी सर्वांना चांगला आहे, पण आनंदी माझ्याशी का असे वागत असतील हे मला माहिती नाही, कारण त्यावेळेस सुखदा मात्र तेथे नसते, म्हणून सर्वजण आनंदी म्हणूनच बोलत असतात. तेव्हा मालतीला असे वाटत असते की सार्थक सरांना सर्व काही सांगावे आणि सार्थक आनंदी परत एकत्र येणार याची तिला पूर्णपणे खात्री असते, कारण सार्थक सर अजून त्यांचे प्रेम आनंदीबद्दल बदलले नाही हे मालतीला माहीत असते. परंतु आपली आनंदीच त्यांच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते हे तिच्या लक्षात आलेले असते, म्हणून ती सार्थकला सर्व काही सांगण्याचे ठरवते. त्यानंतर घरी आल्यानंतर सुखदा ही बाहेरून आतमध्ये येते. तर बाहेरून आतमध्ये आल्यानंतर तेव्हा सुखदा ही मालती आणि अण्णांना विचारते की कसे आहात तुम्ही. अण्णा म्हणतात की अगं सुखदा, आम्ही मस्तच असणार, तू कशी आहे आणि लग्नाची तयारी कशी सुरू आहे. तेव्हा सुखदा सांगते की अगदी जोमात, कल्याणीताई आल्यापासून सर्व अगदी व्यवस्थित चालू आहे आणि सार्थक आणि आमची कल्याणीताई आहे ना, त्यांची चॉईससुद्धा अगदी सेम टू सेम आहे. परंतु मला तर असा डाऊट येतो की सार्थक आणि माझ्या कल्याणीताईची या अगोदरची ओळख असेल. तेव्हा मात्र आनंदी आणि अण्णा, मालती, सार्थक एकमेकांकडे बघत असतात की सुखदासमोर आता हे सर्व सत्य कसे सांगायचे की आनंदी आमची मुलगी आहे की जी तू तिला कल्याणी मानते ती. तेव्हा मात्र सुखदा आता ही अण्णांना आणि मालती यांना म्हणते की आता आपण कल्याणीताईच्या सुद्धा लग्नाचा विचार करूयात. आणि तिला तर माहिती असते की आता आपल्या कल्याणीताईने विशालबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मनोज दादांना तर सर्व विशालबद्दल माहितीच असते. तेव्हा मात्र सुखदा ही सर्वांसमोर मनोज दादांना विचारते की आपली कल्याणीताई तर तुम्हाला स्वभाव माहितीच आहे, परंतु विशालला मनोजदादा तुम्ही तर ओळखत असतान, कारण आश्रमात जेव्हा राहिले तेव्हा विशाल आणि तुमची ओळख तर झालेलीच आहे. विशाल तुम्हाला कसा वाटतो? तेव्हा अण्णा आणि मालती विचार करतात की नेमकं सुखदा विशालबद्दल का विचारत असेल. तेव्हा त्यांना थोडासा धक्काच बसतो की सुखदाच्या मनात काही वेगळे तर नसेल ना. तेव्हा मनोज तर लगेच सुखदाला म्हणतो, विशाल तर खरंच खूप छान आहे आणि अगदी आपल्या कल्याणीची तर खूप मदत करत असतो. तेव्हा सुखदा म्हणते की ऑफकोर्स, म्हणजे तो तर नक्की खूपच चांगला असणार, कारण आपल्या कल्याणीताईचा तो चॉईस आहे. तेव्हा मनोज विचारतो की म्हणजे सुखदा नेमकं तुला काय म्हणायचे? तेव्हा लगेच सुखदा ही आनंदीला विचारते की काय कल्याणीताई, तू यांना काही सांगितलेले नाही का? मनोजदादा तर आश्रमात राहत होते, मग विशालबद्दल तू यांना का सांगितले नाही? तेव्हा लगेच सुखदा म्हणून जाते की आपले कल्याणीताई आणि विशाल हे एकमेकांसोबत लग्न करतात आणि त्यांचेसुद्धा लग्न त्यांनी करण्याचे दोघांनीसुद्धा ठरवलेले आहे, एकमेकांना ते पसंत तर करतात. तेव्हा मात्र हे ऐकून मनोज, लीना, मालती आणि लीना यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वांना माहिती असते की आनंदीने हा निर्णय का घेतला असेल, नक्की यामागे आनंदीचा काहीतरी प्लॅन असेल, म्हणूनच तिने सुखदाला हे सर्व सांगितलेले असेल. परंतु त्याच वेळेस मालती ही मध्येच बोलायला जाते की नाही, सुखदा आनंदी असे कधीही करणार नाही. तेव्हा मात्र सुखदा म्हणते की मालती काकू, अहो कल्याणीताई आहे, तुम्ही तिला आनंदी का म्हणतात? कारण तुमची आनंदीताईसुद्धा अशीच होती का? कारण घरात जेव्हापासून कल्याणीताई आले तेव्हापासून सर्वजण तिला आनंदी आनंदी असे का म्हणतात मला तेच कळत नाही. म्हणून सुखदासमोर पुन्हा तो एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. त्यानंतर सार्थक हा अण्णांना घेऊन बाजूला जातो आणि अण्णांना सर्व काही परिस्थिती काय आहे ते सर्व विचारतो. तेव्हा अण्णा म्हणतात की सार्थकराव, आनंदी जे काही करते तिचा तो निर्णय आम्हाला सुद्धा मान्य नाही, परंतु ती जे काही करते ते अगदी सुखदासाठी करते. सुखदा आणि तुम्ही दोघांनी एकत्र यावे यासाठी तिने विशालसोबत लग्न करण्याचे नाटक केले असेल आणि हे सर्व तिने सुखदासमोर करण्याचे ठरवलेले आहे. ती आणि विशाल एकमेकांसोबत लग्न करत नाही. आनंदीने जे काही सांगितले ते अगदी खोटं आहे. तेव्हा मात्र सार्थक सर म्हणत असतात की हो, कारण मला सुद्धा डाऊट होता की हे नक्की आनंदीचाच काहीतरी प्लॅन असेल, परंतु अण्णा काही झाले तरी मी आनंदीला विसरू शकत नाही आणि आनंदी अशा का वागतात, त्यांच्या या वागण्यामागे काय कारण असेल हे तर मी नक्की शोधून काढेलच, परंतु आनंदीला मी गमावणार नाही. मी जरी सुखदाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल तर तो केवळ आनंदीच्या आणि तुमच्या सांगण्यावरून, परंतु आता हे लग्न नाही होऊ शकत कारण मी आनंदीला विसरू शकत नाही. तेव्हा अण्णा आनंदी का असे वागते, का असं सर्व काय करत असते आणि सार्थक सर तुम्ही तर तिच्याबरोबर नातंसुद्धा तोडले असे तर तिने आम्हाला सांगितले, कारण जे लॉकेट होते ते तुम्ही तिला दिले होते, त्या लॉकेटमधील तुमचा फोटोसुद्धा तुम्ही का काढून घेतला असेल, तेव्हाच आम्हाला असे वाटले की खरंच तुम्हीसुद्धा आनंदीशी नातं तोडले. तेव्हा सार्थक म्हणत असतो की नाही, आनंदी हा विशालबरोबर लग्न करतात हे तिने मला का सांगितले असेल, तेव्हा मला त्याच गोष्टीचा राग आला होता की आनंदी असे का वागत असतील, त्यांच्या वागण्यामागे नक्की काहीतरी मोठं कारण असेल, म्हणून मला सुद्धा राग आला होता. आनंदी मात्र काही सांगायला तयार नाही.
परंतु जे काही कारण असेल ते विशालला हाताला धरून मी लवकरात लवकर शोधून काढेल. तेव्हा अण्णा म्हणतात की हो, आम्हालासुद्धा आनंदीचे हे दुःख नाही बघवत, काहीतरी यातून मार्ग काढावाच लागेल आणि सुखदालासुद्धा आम्ही दुःखी नाही करू शकत, कारण तीसुद्धा आमच्या मुलीसारखीच आहे. मग नक्की आता येथून काय उपाय काढायचा हे तुम्हाला सार्थक सर शोधावे लागेल. त्यामुळे विशाल आणि आनंदी हे एकमेकांसोबत लग्न नाही करत. आनंदीने हे मुद्दाम तुम्हाला खोटं सांगितले. तेव्हा सार्थकच्या जीवात जीव येतो, कारण आनंदी हे खोटं वागतात माझे आणि सुखदाचे लग्न व्हावे म्हणून. तेव्हा सार्थकला सुद्धा खूप असा आनंद होतो, कारण आनंदी विशालसोबत काही तिचे संबंध नाही हे अण्णांकडून आणि मालतीकडून सार्थकला समजते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार आणि सुखदासमोर शेवटी हे सत्य कसे येते हे आपण पाहणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.